नमस्कार, आज मी तुम्हाला झणझणीत अशी गावरान वांग्याच्या रस्स्याची भाजी बनवून दाखवणार आहे, तेही अगदी साध्या पद्धतीने. चला करूया पटकन रेसिपीला सुरुवात. तर इथे कढईमध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे आणि त्याआधी 5 वांगी काटेरी, ही पुण्याच्या मावशींनी वांगी दिलेली आणि अगदी गावठी वांगी आहेत, ही त्यांनी स्वतः लावलेली. तर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे तडतडले की आता आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. थोडंसं सुकं खोबरं मी भाजून वाटून घेतलेलं आहे आणि त्यासोबतच लसूणसुद्धा वाटून घेतलेलं आहे. तर खोबरं आणि लसूणचं जे हे थोडंसं वाटलेलं वाटण होतं ते मी टाकलेलं आहे. फक्त खोबरं, सुकं खोबरं ते भाजून वाटून घेतलं आणि त्यासोबतच लसूणसुद्धा टाकलेलं, ते सुद्धा वाटून घेतलेलं आहे, ते मी इथे टाकलेलं आहे. व्यवस्थित तेलामध्ये परतायचं. मग घाटी काळा मसाला जो असतो तो घालायचा, तो सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मग थोडीशी कोथिंबीर कापलेली टाकायची आणि ती सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहेत. आणि वांगी कापल्या कापल्या आपल्याला पाण्यात टाकायची आहेत, जेणेकरून ती काळी पडू नयेत म्हणून. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये वांगी टाकायची आहेत. वांगीसुद्धा या व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहेत. चवीला अतिशय टेस्टी हा वांग्याचा रस्सा लागतो. ज्वारीच्या भाकरीसोबत अगदी खमंग असा हा रस्सा लागतो. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि Smita's vlog चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. तर त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला कन्सिस्टन्सी जशी हवी तसं गरम पाणी ॲड करायचं आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. 5-10 मिनटं आपल्याला स्लो गॅसवर वांगी शिजवून घ्यायची आहेत. त्यानंतर इथे शेवटच्या स्टेपला आपल्याला शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. तर हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे. कूट एकदम बारीक नसावं, थोडंसं मीडियमच असावं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट कमी किंवा जास्त टाकू शकता, पण अंदाजे 5 ते 6 चमचे शेंगदाण्याचा कूट टाका, जेणेकरून रस्सा असा वाटला पाहिजे आणि खूप सुंदर चवीला अतिशय टेस्टी ही वांग्याची भाजी झालेली आहे. नंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट ॲड केल्यानंतर थोडंसं एक उकळी काढायची आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर थोडंसं कोथिंबीर आपल्याला भुरभुरायची आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. उन्हाळ्याच्या दिवसात वांगी काटेरी खूप अवेलेबल असतात. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.